सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. त्यामुळे हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. त्याचबरोबर जे नदीकाठची गावं आहेत त्यांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. जे नदीकाठची गावं आहेत, घरं आहेत, त्या घरातील अन्नधान्य असेल किंवा जी लोकं आहेत त्यांना देखील धोका पोचलेला आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील साबळेवाडी या गावात आहोत. या गावाला पुराने वेढा टाकलेला आहे. आपल्यासोबत या महिला आहेत. मावशी, काय नाव आहे आणि असं पाणी कधी आलं होतं का?
कवा कधीच नाही पाणी असलं आलं. हां, येनोबा वसंत डोंगरे.
येनुबाई म्हणा.
आता पाणी आले तर कशी तयारी केली, काय काळजी घेतली?
आता कुणीकडे जावं आणि कुणीकडे नाही. इथं आता काय लय याडा टाकलाय चौकडून, काय करायचं आता? हां, आता काळजी तर जीव पडला. आता पाण्यात आम्ही उभा.
मावशी, काय सांगाल?
काय रात्रीपासून घाबरला, कुणीकडे जायचं काय कळे नाही ना.
कोण प्रशासनाचं कोण आलं होतं का?
कोणाला तू कोण नाही ते आली आणि
आता कसं राहताय जो घराच्या जवळ पाणी आले?
मग आता कुठं जायचं?
मावशी, काय सांगाल? पाणी आता तुम्ही घरातनं साहित्य देखील बाहेर काढायला आहे, तर काय सांगाल आता?
साहित्य काय काढताच येणार नाही, खाण्यापुरतं तेवढं बाहेर काढलेलं आहे. साहित्य सगळं घरातच आहे. गुरं तेवढी आता सध्याला पाण्यात आहे, ते आता थोड्या वेळानं वर न्यायची ती.
काय किती नुकसान झालं असेल, घरात पाणी दिसते आता?
काय सगळा गुराशींचा शेड आहे 40-50 पत्र्याचा, परत घरात सामान एवढं मोठं आहे, परत आता पाणी पिण्यास सुद्धा सोय नाही आमची.
समजा परसंग.
पूर्ण एकर 1.5 एकर ऊस होता, खाली सोयाबीन होतं, सगळं गेले सगळं.
मावशी, काय सांगाल, कधी पूर बघितला होता का असं?
कधीच बघितला नाही, आताच पहिली बारी आहे बघण्याची. 1 किलोमीटरवर नदी आहे, 1 किलोमीटरवर पाणी आलेलं आहे. सगळं धान्य गेलं आहे, कुणीकडे जायचं कुणीकडे नाही काय कळे नाही. गुरं ढोरं सगळी पाण्यात आहे आता. आता सध्याला आम्ही कुणीकडे जायचं काय, खाण्याचंच तेवढं काढलेलं आहे, बाकीचं काय काढलं नाही.
मावशी, काय सांगाल?
हां.
सांगा.
पाणी आता भरपूर आले,
आम्ही समधी दुखातच आहो, आम्हाला कळं नाही आता कोणीकडं जाऊन काय करावं काय नाही म्हणून काय कळेना बघा बाय.
हसताय तुम्ही.
आमचं समजा धान्यसुद्धा आम्ही घरातनं का बाहेरसुद्धा काढलं नाही. खायचं प्याचं समजा आतच आहे बघा. अजून घराला समजा येडा टाकलाय, घरात पाणी शिरलंय. हां.
जर पाहिले तर या लोकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेती पिकाचं, त्याचबरोबर घरांचं देखील नुकसान झालेलं आहे. अन्नधान्य असेल आणि शेतकऱ्यांचे जे पशुधन आहे त्याचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.